हाय गाईस, कशी आहे तुम्ही? आता बघा गाईस, वाजली वाजले रात्रीचे पावणे बारा. आपण चाललो आता फटाके फोडायला. मी, पप्पा आणि मम्मी आम्ही तिघं फोडणार आहे फटाके. तर बघा फटाके आम्ही किती घेतले हे बघा. तीन पाऊस घेतले आम्ही, तीन पाऊस घेतले, एक ल एक माळ घेतली आणि पाच टू शॉट घेतले, तीन चक्री, दोन बुलेट हे सुतली बॉम्ब, दोन हे पॅकेट चिमणी बॉम्बचे, एक पुष्पा आणि तडतडी चार, एक लवंगीचा पॅकेट, तीन बटरफ्लाय आणि एक फुलझडी. तर चला गाईस, आम्ही तुम्हाला ग्राउंडला भेटू.
बघा आता सिद्धांत फटाकडी लावतोय. लागली का? वाव, बघा फटाकडी लावला सिद्धांनी. तर बघा इथे सिद्धांत आता फटाकडी लावली, टू शॉट वाली लावला रे त्यांनी.
ए बाबा, हा जरा फुसकी झाला.
<laughs> फुसकी फुसकी निघला टू शॉट वाला. चल बघा कसं हातात धरून फटाकडी वाजवते. हे चुकीचं काही नाही साईज, मला तुम्ही सांगा. असं फटकन फुटली.
तडतडी तडतडी.
हा लाव तडतडी बघू. हम्म अटम बॉम्ब लावतोय, रसी बॉम्ब लावतोय बघा. रशी बॉम्ब बाप्पा लावली का रे? इथे माझे पाय थडथडत आहे. ढुम गाईज बघा केवढा दूर आलाय.
<laughs> आपण नाही घाबरत, आपण कुणालाच नाही घाबरत. बंदूक, पिस्तूल, तोफ, रणगाडा, आपण कुणालाच नाही घाबरत.
तर आता बघा गाईस, आता मम्मी पेटवते लक्ष चिमणी बॉम्ब, चिमणी बॉम्ब पेटवते. ठेव आकडा तिकडा. नाही लागली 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 लागली.
लागली लागली. काय नाही फटाफट जाय ना पुढे तू. एवढं जवळ उभं राहून काय म्हणतो आता नको लगेच.
आता आता बघा गाईस, पप्पांनी डायरेक्ट चिमणी बॉम्ब नाही डायरेक्ट सुत बघा गाईस, पप्पांनी डायरेक्ट चिमणी बॉम्ब ना डायरेक्ट सुतली बॉम्ब घेतला, पेट आटम बॉम्ब घेतला पेटवाला.
अटोम बॉम्ब
नाही लागली,
फेस दिसू दे सिद्धांत, फेस फेस.
नाही लागली. पेटते बरोबर. मला पण असंच झालेलं. आता तुम्ही लावा.
तुझ्या हातात मोबाईल दे, तुझ्या हातात मोबाईल दे.
पकड.
धुवा येतोय तिथनं, धुवा येतोय, धुवा येतोय. बाजूला चल, बाजूला बाजूला.
गाईस पेटला.
तुम
हा काव करून उभा असतो
आता बघा गाईस, मम्मी पेटवते सुतली बॉम्ब. अगं नाही पेटला, पेटू दे.
लागला.
किसने शेर के जबड़े में हाथ डालने की कोशिश की है?
नाही, पप्पा घाबरत आहेत. लागला लागला, पळ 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 पळ.
तुझी वाट भेटतो, वाईट नाही गाडी तर नाही भेटत.
ऊ.
आता बघा सिद्धांत बटरफ्लाय लावतोय.
उडली, प- उडत्या
हम्म.
फाटीवरती उडली नाही.
इंसान जानवर बन सकता है, लेकिन कभी जानवर को इंसान बनते हुए देखा है? सुधरने का रास्ता मैं बहुत पीछे छोड़ आया हूं.
नाही. उड- उडायला पाहिजे अशी डुन.
बटरफ्लाय बघा कसा
काय ना उडतच नाही.
डेंजर वाटते ती.
चार ही पाऊस. पळा पळा पळा. फुटलाच नाही.
म्हणून तो दोन पावलं लांब.
थोडी थोडी धुवा बघा, धुवा
खालीच फुट.
कुठे गेलं काय माहिती, कसं वाजलं, फुटलं, कसा फुटला काय माहिती.
आता मम्मी पाऊस पेटवते, माझ्याकडनं नाही ट्राय झाला. लगेच हो मम्मी लांब.
क्या बात है सर, क्या बात है सर, क्या बात, ये बात है.
हो लांब ना. नाही पुस्ती झाला.
ते फुलभजी लाव ना. लाव नीट लाव. चल बाजूला, नाही लागत तर सर सोडून दे, सोडून दे, नाही लागत तर. थांबा जरा, घाई करू नका.
लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे?
ही बरी चालली जरा. आई गाई म्हशी ओ बाई दिवाळी.
बाबा शिव म्हणा, लक्ष्मी म्हणा.
चला आता बस झाला.
दिवाळी घ्या. बाबा बोलले दिवाळी म्हणजे दिवाळी.
धूम धाडाम धूम.
गाडी आली बघ.
तर गाईस इथे आता आम्ही बसलोय बघा, सिद्धांचे बाबा आणि मी इथे आम्ही बसलोय. का हो इकडे बघा, नाही सिद्धांचे बाबा फटाकडे वाजवतोय. सिद्धांत काही झालंय नाही, संपलंय नाही फटाकड्या?
काय
चला वाजले किती, झोपायचं की नाही?
नाही.
रात्रीचे साडेबारा झाले, नाही पावणे एक झाला.
साडेबारा झाले रात्रीचे. गाईस बघा आता इथे आम्ही फटाकड्या फोडल्या, मस्तपैकी एन्जॉय केला. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हा कमेंट करायला विसरू नका. सिद्धांचे बाबा वागताय जसे, कमेंट करायला विसरू नका. चला बाय.